नमस्कार बाबा. आहे का मध्ये साप आहे? तर मित्रांनो बघा, आपण वणीपासून जवळजवळ बघा 8-10 किलोमीटरच्या अंतरावर आलेलो आहे. गाव कोणतं दिदी? संगमनेर बघा. आणि इथं एक शाळा आहे, अंगणवाडी आहे. या अंगणवाडीमध्ये एक साप जाताना पाहिलेला आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कोणता साप आहे तुम्हाला त्याबद्दल माहिती भेटेल. कोणी पाहिला?
सगळ्यांना पाहिलं भाऊ, सगळ्यांना पाहिलं, सगळे मध्ये होतो बसेल. या असा आहे बा, या असा रंग आहे त्याचा.
हा का?
हा.
किती मोठा आहे?
मस्त, याच्यापेक्षा मोठं आहे.
हा का?
हा, या पाठीवाणी आहे चांगलं.
बरं, चला. मध्ये जाय का तो? कुठे आहे?
शेवट खाली याला, आपलं हे.
याच्या त्या बाजूला बघ. शेवटच्या कपड्याच्या फाडीत त्या. हा, तिडच, तिड इकडे, इकडे. हा, तिडं मध्ये. त्या साईडला भीतीच्या बाजूला.
भीतीच्या बाजूला.
बरं, बरं. तर मित्रांनो बघा, थोडा अडचणीचा भाग आहे. जोपर्यंत साप दिसत नाही तोपर्यंत खूप अशी काळजी घ्यावी लागते.
आता एवढं
निघालं का?
हा, निघला. हा,
निघला, निघला, निघला. इकडनं निघला.
आला इकडे.
हे कोपऱ्यात गेला का?
जाऊ दे.
पसरेल तिकडं. रेखाली.
बाई, इकडं आला.
येऊ दे, येऊ दे.
दामन आहे.
अरे, असं गर्दी करून एकच पडत.
धामणे.
धरे. ए, पिशवी.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय भारतातील अत्यंत चपळ असा साप आहे. खूप चपळ असतो, खूप भित्रा असतो. आणि बघा, हा जो साप आहे उंदरासाठी आपल्या घराच्या आसपास येऊ शकतो. सध्या पावसाळा चालू आहे, निवाऱ्यासाठी सुद्धा येऊ शकतो. तर बघा, ही जी शाळा आहे अंगणवाडी होती, बघा खूप असे पोरं होते आणि अंगणवाडी चालू असताना बघा अचानकपणे वरतून उडी मारली त्यांनी खाली, खूप मोठा असा अनर्थ टळलेला आहे. बघा, हा साप आहे बिनविषारी आहे. याला इंग्लिशमध्ये इंडियन रॅट स्नेक असं म्हणतात. काही ठिकाणी घोडा बछड या नावाने सुद्धा ओळखलं जातं. मित्रांनो बघा, साप म्हटलं की भीती ही निर्माण होते, पण बघा यामध्ये आपल्याकडे फक्त 4 सापांच्या जाती ह्या विषारी असतात, बाकीच्या बिनविषारी असतात, काही निमविषारी असतात. पण बघा, कोणताही साप चावला तरी दवाखान्यात जावं लागतं, टीटीचं इंजेक्शन हे घ्यावंच लागतं. कारण बघा, साप चावल्यानंतर माणूस सापाच्या विषाने नाही तर भीतीपोटी निम्मा खचून जात असतो. म्हणून खूप अशी काळजी घ्यावी. साप चावल्यास आपण इकडं तिकडं वेळ न घालवता, धावपळ न करता आपण जितकं शक्य आहे तितकं सरकारी दवाखान्यात जाणं खूप महत्त्वाचे आहे. तिथं अँटीव्हेनम नावाची लस भेटते, ती सापावर प्रतिविष असं योग्य असं काम करते. तर चला आपण या सापाबद्दल बघा, या धामण सापाचे जे 6 प्रकार असतात ते आपण साईडला स्क्रीनवर टाकत आहे. धामण सापाची माहिती ती पण आपण स्क्रीनवर टाकत आहे. तर बघा, काळजी घेऊन आपण अंगणवाडीमधून शाळेतून रेस्क्यू केलेला आहे. तर बघा, याला आपण योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकणार आहे. सध्या पावसाळा आहे, पिशव्या ओल्या होत असतात म्हणून बरणीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळातच बघा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. मित्रांनो बघा, आमचं बघून तुम्ही कोणताही साप पकडण्याचा, हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य प्रशिक्षण, मार्गदर्शन, सापांच्या जाती माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. तर बघा, आपण काही वेळातच आवाढव्य अशा निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तत्पूर्वी माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. तर बघा, पूर्णपणे हा फॉरेस्ट जंगल आहे. काही वेळापूर्वी पकडलेला बघा धामण साप आपण जंगलामध्ये रिलीज करत आहे. बघा, जंगलात गेल्याचा आनंद काही वेगळाच आहे. धन्यवाद.